आता आपण ध्यान गुंफेकडे आलेलो आहोत. हे जे दोन दगड दिसत आहेत त्याच्याबरोबर खाली ध्यान गुंफा आहे. स्वामी महाराज तिथेच साधनेला बसायचे आणि त्याच जागेवर स्वामी महाराजांना दत्तगुरूंनी दर्शन. नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जाणार आहोत टेंब्ये स्वामी यांच्या ध्यानगुंफेमध्ये आणि योगायोग म्हणजे आज ध्यानगुंफेमध्ये अखंड चोवीस तास नामस्मरण आहे आणि ते म्हणजे हरेकृष्ण पोळजी काका आणि त्यांचे शिष्य परिवार यांचे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे माणगाव दत्त मंदिर दिसतंय. या माणगाव दत्त मंदिराच्या मागे जो हा डोंगर दिसतोय त्या डोंगराच्या बरोबर माथ्यावर स्वामी महाराजांची ध्यान गुंफा आहे. आता आपल्याला तिकडे जायचं आहे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंब्ये स्वामी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली माणगाव भूमी. आता आपल्याला स्वामी महाराजांच्या ध्यानगुंफेमध्ये जायचं आहे. स्वामी महाराजांनी जवळजवळ बरीच वर्ष म्हणजे पंधरा वर्ष ध्यानगुंफेमध्ये साधना केली आणि त्या साधनेमुळे पूर्ण माणगावला चैतन्य प्राप्त झालं व तिथेच स्वामी महाराजांना दत्तगुरूंनी दर्शन दिलं व त्यांच्याच आज्ञेने स्वामी महाराजांनी माणगावमध्ये दत्त मंदिराची स्थापना केली. आता आपण बरोबर डोंगराच्या पायथ्याला आहोत. इथून पायऱ्या सुरू होत आहेत, त्या बरोबर तीनशे ते साडेतीनशे पायऱ्या आहेत. आता पुढे गेल्यानंतर साधारण पुढे शक्तिपादाचार्य श्री गुळवणी महाराजांचा मठ आहे. आधी आपण तिथे दर्शन घेऊया आणि मग गुहेवर जाऊया. स्वामी भक्त आनंद स्वामी म्हणजे ताटके महाराज यांच्या संकल्पनेतून या पायऱ्या झालेल्या आहेत काही वर्षापूर्वी. त्याच्या आधी पूर्ण पायवाट होती. आणि आज विशेष म्हणजे ध्यानगुंफेमध्ये हरेकृष्ण भगवान पोळजी काका आणि त्यांचे शिष्य परिवार यांच्यामार्फत चोवीस तास अखंड नामस्मरण आहे. ते म्हणजे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा नामस्मरण आहे. आणि विशेष सांगायचं म्हणजे चोवीस तास नामस्मरण करणे ही कोणाचंही काम नाही, त्यासाठी दैवी शक्ती लागते. ती दैवी शक्ती पोळजी काका आणि त्यांचे शिष्य परिवार यांच्यामध्ये आहे, मी विशेष सांगेन. आता आपण शक्तिपादाचार्य श्री गोडमनी महाराज यांच्या मठाकडे आलेलो आहोत. आता आपण सुरुवातीला तिथे आपण दर्शन घेऊया.
आम्ही ज्यावेळी लहान होतो प्राथमिक शाळेत, त्यावेळी दरवर्षी आमचं वनभोजन इकडे यायचं. बरोबर तिथे एक मांगर होता, तिथे तिथे आम्ही जेवण वगैरे करायचो, मस्त मजा करायचो. एक दरवर्षीचा आमचा स्पॉट होता वनभोजनासाठी. आणि इथे जर जे ते चैतन्य आहे वातावरण, ते कुठेच नाही. आता आपण स्वामींच्या मठामध्ये जाऊया. सिद्धयोग आश्रम श्री क्षेत्र माणगाव.
त्याला सारा कशी कुलपा घातल्या त्याला तिने जरा वापरच नाही ना. त्यामुळे सगळा जशाच तसं हे झालं, तसाच पडला खाली सगळा. तिकडे असतं खाली कामात सगळं दिवस असतं तिकडे. कधी सकाळी जाता, कामाप्रमाणे असता काम. गुरुवारी लवकर जाता, म्हणून उशीर जाता. आता दोन मुली आणि भरल्या मी, पण रात्री उशिरा येतात, कधी साडेआठ, कधी नऊ, कधी साडेनऊ. रात्रीचं माघ झाल्या.
नामस्मरणाचा पण आवाज येतोय. हे नामस्मरण आज सात वाजता सुरू झालंय, बरोबर सकाळी सात वाजता, आणि उद्या सात वाजता संपणार, त्याचा समारोप होणार. लवकर लवकर घेतो. आता आपल्याला ध्यान गुंफेकडे जाताना काही भक्त भेटले, त्यांचे काही ध्यान गुंफेबद्दल अनुभव घेऊया.
आणि मला अनुभव आहे की मी एक वेळी असाच आलेलो आणि तिथे ध्यानस्थ बसल्यानंतर जी स्पंदनं प्राप्त होतात ना, त्याबद्दल सांगावं तितकं थोडंच आहे.
नमस्कार, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज माणगावच्या ह्या रम्य अशा परिसरात श्री दत्तगुरूच्या मंदिरात आलो होतो आणि त्यानंतर कुतूहल म्हणून आज हा जप योग आहे चोवीस तासाचा दिगंबरा दिगंबरा. आणि या अगोदर सुद्धा पा दहा वर्ष अगोदर आलो होतो ह्या गुहेमध्ये आणि वासुदेवानंद सरस्वती महाराजांना इथं तपश्चर्या केलेली होती. अशा ह्या रम्य आणि जंगलमय वातावरणात आज ह्या मीडियासमोर बोलताना सांगावं वाटतं, जे भक्त आहेत ते न चुकता कितीही कुतूहल म्हणा, कितीही त्रास म्हणा, तरी देखील या देवस्थानने आणि कोणीतरी डोनर्सने हे व्यवस्थित अशी हे स्टेप्स केलेले आहे आणि त्यातून आज दर्शनाला येण्याचा योगायोग मिळाला आणि ही थोडीशी बाईट्स द्यायला मिळाली. गुरुदेव दत्त. अवश्य सर्व भक्तांनी यावं.
आता ह्या गुहेच्या वाटेवर फॉरेस्ट डिपार्टमेंटने हे बेंच बसवले आहेत. जे वयोवृद्ध आहेत त्यांच्यासाठी ही उत्तम सोय आहे. त्यासाठी फॉरेस्ट डिपार्टमेंटचे खूप खूप धन्यवाद. इथे बोर्ड पण आहे फॉरेस्ट डिपार्टमेंटचा.
या एरियामध्ये उच्च कोटीची स्पंदने जाणवतात, खास करून ध्यानगुंफेमध्ये. तुम्हाला जर खरोखरच दत्तगुरूंच्या अस्तित्वाची अनुभूती घ्यायची असेल तर नक्की या क्षेत्रात या, म्हणजे ध्यानगुंफेकडे. दरवर्षी साधारण फेब्रुवारी महिन्यात गुरुप्रतिपदा पौर्णिमेच्या पौर्णिमे दिवशी सत्यदत्त पूजा या गुंफेवर असते आणि या सोहळ्यासाठी जगभरातून लाखो भाविक भक्त येतात आणि या सोहळ्याचा लाभ घेतात. हा सोहळा तीन दिवस असतो. पहिल्या दिवशी सत्यदत्त पूजा ध्यानगुंफेकडे असते आणि उरलेले दोन दिवस खाली दत्त मंदिरमध्ये कार्यक्रम असतात. आता ध्यानगुंफेकडे जाताना काही दत्त मंदिरचे कर्मचारी भेटलेत, तसेच काही भाविक भक्त पण भेटलेत. त्यांच्याशी आपण बोलूया, त्यांचे काही अनुभव ऐकूयात स्वामी महाराजांबद्दल, या तीर्थक्षेत्राबद्दल, ध्यानगुहेबद्दल.
नमस्कार, मी संध्या सावंत. मी दत्त मंदिरची एक कर्मचारी आहे. आम्ही इकडे दत्त अ, महाराजांच्या गुहेमध्ये, ध्यान गुहेमध्ये नामस्मरण सोहळ्यासाठी गेलेलो. तिकडून आता प्रसाद घेऊन आम्ही खाली जात आहोत. तिकडे गेल्यावर एक अ, चांगला अनुभव म्हणजे शांतता आणि मनाला अ,
समाधान वाटतं.
समाधान वाटते. म्हणजे चांगलं वाटतं. इथे या सगळ्यांनी आणि नामस्मरणाचा आनंद घ्या.
नमस्कार, मी सिद्धेश कुडतरकर. अं, दरवर्षी गुरुप्रतिपदा उत्सव असतो, त्यानिमित्ताने पहिल्या दिवशी इथे सत्यदत्त पूजा असते गुहेवरती. तिथे आम्हाला मकर करण्याची संधी भेटते, म्हणजे सेवा, सर थोडक्यात सेवा भेटते. ती हनुमान मित्र मंडळ माणगाव आमचे सगळे सहकारी आहेत, त्या आम्ही सगळे सर्वजण संध्याकाळच्या वेळी येतो आणि रात्री सगळं म्हणजे संध्याकाळी येऊन सगळं म मकराचं साहित्य घेऊन वरती जातो रात्रीच्या वेळी आणि सगळं पू-, पूर्ण कंप्लीट पूर्ण केल्यानंतरच साडेपाच माझ्या मते दुसरा दिवस उजाडतो. त्या दिवशीनंतर मग आम्ही मकर सगळं कंप्लीट झाल्यानंतर खाली येतो. अशी आम्हाला एक दरवर्षी आम्हाला एक संधी भेटते संस्थांतर्फे सेवा करण्याची आणि एक वेगळ्या प्रकारची अशी एक ऊर्जा निर्माण होते. आणि तुम्ही कधी माणगावला आलात तर जरूर या स्वामींच्या ध्यानगुहेकडे अवश्य या. आणि इथली म्हणजे परिसर वगैरे इथली काय स्वच्छता वगैरे काय अध्यात्मक आहे ते टेंब्ये स्वामींचं, ते तुम्ही जाणू शकता. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव संजय खोचरे. मी वसोली गावचा रहिवासी असून माणगाव दत्त मंदिर या ठिकाणी मी कायमस्वरूपी गुरुवारच्या दिवशी सेवेसाठी येत असतो. तसेच या गुहेवरती ज्या ज्या वेळेला जे कार्यक्रम असतात त्या कार्यक्रमांना मी न चुकता इथे हजर असतो. पण त्या गुहेवरती गेल्यानंतर तो दत्त महाराजांचा एक अनुभव आहे, तो किती इथली शांतता आणि इथलं वातावरण जे आहे ते मनाला अगदी आवडणारं आहे. आणि इथे जो कार्यक्रम होतो तो स्वामी महाराजांच्या कृपेने अगदी व्यवस्थित आणि मनाला आवडणारा असा आणि सगळ्या भक्तांना असा म्हणजे एक प्रोत्साहन मिळतं त्या ठिकाणी आल्यानंतर.
आता आपण ध्यान गुंफेकडे आलेलो आहोत. हे जे दोन दगड दिसत आहेत त्याच्याबरोबर खाली ध्यान गुंफा आहे. स्वामी महाराज तिथेच साधनेला बसायचे आणि त्याच जागेवर स्वामी महाराजांना दत्तगुरूंनी दर्शन दिलं. आता तिथेच पोळजी काका व त्यांचे शिष्य परिवार यांचे नामस्मरण चालू आहे. अखंड नामस्मरण, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या पवित्र मंत्राचं नामस्मरण चालू आहे. मित्रांनो, आता आपण पाहतोय तो हा गुहेचा बाहेरचा भाग आहे. असे दोन दगड मिळून ही गुंफा तयार झालेली आहे. आतमध्ये साधारण साधारण पंधरा बाय पंधराची जागा आहे. आतमध्ये एक देवारा पण आहे, स्वामींची पण मूर्ती ठेवलेली आहे आणि पादुका पण आहेत. इथे दरवर्षी फेब्रुवारी महिन्यात सत्यता पूजा असते व ह्या सोहळ्यासाठी पूर्ण भारतातून जगभरातून लोक या सोहळ्यासाठी येतात. आणि हा जो सोहळा आहे नामस्मरणाचा सोहळा, तो दरवर्षी याच महिन्यात असतो. याच ध्यान गुंफेमध्ये स्वामी महाराजांनी म्हणजे श्री वासुदेवानंद सरस्वती टेंब्ये स्वामी महाराजांनी या गुंफेमध्ये साधना केली व या साधनेमुळे माणगाव भूमीला चैतन्य प्राप्त झालं व इथेच दत्तगुरूंनी स्वामी महाराजांना दर्शन दिलं व त्यांच्याच आज्ञेने स्वामी महाराजांनी खाली म्हणजे या गुंफेच्या खाली जे दत्त मंदिर आहे त्या दत्त मंदिराची स्थापना स्वामी महाराजांनी दत्तगुरूंच्या आज्ञेने केली. हे सगळे भाविक भक्त बसले आहेत नामस्मरणासाठी.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
श्री गुरुदेव दत्त. आमचे गुरुजी पोळजी काका, हरेकृष्ण पोळजी काका यांचा आज गुहेमध्ये नामसंकीर्तन नामस्मरण चालू आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवघ्या जगताला आमचे वासुदेवानंद टेंबे स्वामी सरस्वती स्वामी त्यांनी जो दिलेला मंत्र आहे त्या मंत्राचा इथे जप चालू आहे. इथे सिद्धाची गुहा आहे वरती. पोळजी काका इथे एकदा चित्र काढायला बसले असता प्रत्यक्ष सिद्धांनी महाराजांनी त्यांना दर्शन दिलेलं आहे. अधिक त्यांच्या गुरुजींचा त्यांना असा आशीर्वाद आहे, त्यांच्या कुंचल्यातून जी चित्र निघतात, जे चित्र काढतील जे चित्र काढतील त्या चित्रामध्ये ती देवता त्यांच्याकडे वास करते. आता त्यांच्याकडे अनेक साधक येतात, घरी नामसंकीर्तन चालू असतं, घरी त्यांच्या गणपतीचा उत्सव असतो. या गणपतीच्या उत्सवामध्ये अकरा दिवस गणपती असतो. तिथे वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी तुपाचं एक चित्र मूर्ती केली जाते. गुरु दत्तात्रेय, राम, कृष्ण, शंकर अशा तुपाच्या मूर्ती तिथे तयार केल्या जातात. तूप आटवून विशेष त्याच्यावर प्रक्रिया करून ते केलं जातं आणि नंतर अकरा दिवसाच्या नंतर ते तूप उन्हात ठेवल्यानंतर सर्व तूप वितळतं आणि ते तूप प्रत्येक देवस्थानकडे दिवे लावण्यासाठी पाठवलं जातं.